घरात शांती हवी आहे का? तसेच घरातील तणाव, वादविवाद कमी करायचे आहेत का? तर मग रोज सकाळी करा हा साधा पण प्रभावी उपाय. नमस्कार मंडळी, आजच्या धावपळीच्या आणि तणावाच्या जीवनात आपण सगळेच घरात सुख, शांती आणि समाधान हवं असं मनापासून वाटतं आपल्या सगळ्यांनाच. पण काही ना काही कारणाने घरात वाद विवाद, तणाव, गैरसमज आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक साधा पण अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो तुम्ही रोज सकाळी फक्त दोन ते पाच मिनिटं वेळ काढून केलात तर तुमच्या घरात नक्कीच सौख्य, समृद्धी आणि शांती नांदेल. तर हा उपाय अगदी प्राचीन काळापासून चालत आलेला आहे, ऋषी मुनींनी देखील सांगितलेला आहे आणि आपल्या आजी आजोबांकडून देखील आपण ऐकल्यासारखा आहे आणि आजही अनेक कुटुंबांमध्ये या पद्धतीने सकारात्मक ऊर्जा टिकवली जाते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि उपाय नक्की करून बघा. तर या उपायाचं महत्त्व काय आहे ते आपण आधी थोडक्यात बघूया. आपल्या घरात जी नकारात्मक ऊर्जा निर्माण होते तिचं मुख्य कारण म्हणजे वादविवाद, नकारात्मक विचार, मत्सर, भांडणं, ताणतणाव आणि वाईट नजर असते. या सगळ्यांमुळे घरातील वातावरण ढवळून निघतं आणि त्यामुळे घरात अशांती निर्माण होते. अशा वेळी सकाळी सूर्योदयाच्या आधी किंवा सूर्योदयाच्या वेळी केलेला एक साधा उपाय तुमच्या घरात दिवसभर आनंद, उत्सवी वातावरण ठेवू शकतो. तर उपाय कसा करायचा ते सर्वप्रथम आपण पाहूया. सर्वप्रथम सकाळी उठल्यावर हात जोडून देवाचं स्मरण करा. त्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाजवळ आणि देवघरात एक तुपाचा दिवा लावा. दिवा लावताना Om Shanti शांती शांती हा मंत्र कमीत कमी अकरा वेळा उच्चार करा. तर हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेला आहे आणि मंत्र एकदम सरळ, साधा, सोपा आहे. हा मंत्र घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. त्यानंतर एक लवंग तुपात टाकून दिव्यात ठेवून जाळा. हे कशासाठी करायचं? तर लवंग ही अतिशय शक्तिशाली वस्तू मानली जाते. ती वाईट शक्तींना घरात प्रवेश करू देत नाही. त्यानंतर एका छोट्याशा वाटीत पाणी घ्या आणि त्यात थोडं गंगाजल असेल तर टाका किंवा साधं पाणी टाकलं तरी चालेल आणि त्यात हळद किंवा गुलाबाचं पाणी घाला आणि घरभर ते पाणी शिंपडावे. तसेच पाणी शिंपडताना देखील मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र कोणता आहे? तर तो आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. सगळ्यात साधा सोपा मंत्र आहे. हा मंत्र देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर हा मंत्र पाणी शिंपडताना जरूर म्हणावा. तसेच तुळशीच्या रोपट्याला पाणी घालून त्याला नमस्कार करावा आणि तुळशीला एका लवंगाचा तोडगा लावून ठेवावा.
तसेच दर सोमवारी आणि शुक्रवारी घराच्या मुख्य दरवाजाजवळ गाईचं ताजं तूप लावलेला दिवा लावल्यास घरात लक्ष्मीचा वास होतो आणि शांतता टिकून राहते. आता यामागचं शास्त्र काय आहे आपण थोडक्यात बघूया. असं मानलं जातं की सकाळच्या वेळी वातावरणातील सकारात्मक ऊर्जा अधिक तीव्र असते. त्यावेळी मंत्रोपचार, तुपाचा दिवा आणि लवंगाचा धूर यामुळे घरातील वाईट स्पंदने नष्ट होतात आणि सकारात्मकतेचा संचार होतो. लवंग आणि तुपाचा दिवा यामुळे वायू विकार, नकारात्मक विचार आणि वाईट ऊर्जा दूर होते. तसेच मंत्रोपचार केल्याने मन स्थिर राहतं आणि घरात वादविवाद होण्याचे प्रसंग टळतात. तर मंडळी, हा उपाय अतिशय सोपा आहे आणि कोणीही करू शकतो. दररोज दोन ते पाच मिनिटं काढा आणि हा उपाय जरूर करा. एका आठवड्यातच तुम्हाला घरातील बदल जाणवेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या ग्रुपमध्ये देखील ही माहिती शेअर करा, इतरांना देखील त्याचा लाभ घेऊ द्या आणि अशाच उपायासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा Om Shanti. ज्या लोकांना घरात शांती हवी आहे त्यांनी फक्त कमेंटमध्ये Om Shanti लिहा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि प्रभावी उपायांसह. धन्यवाद.